दुकानवाड शिवापूर रस्त्याचं काम ठेकेदार निकृष्ट दर्जाचं करत असल्याने संतप्त ग्रामस्थांनी जाब विचारत रस्त्याचं काम बंद पाडलं. कुडाळचे माजी सभापती मोहन सावंत, वसोली सरपंच श्रीकृष्ण परब, शिवापूर सरपंच सौ शेडगे यांच्यासह दोन्ही गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले आणि निकृष्ट काम बंद पाडलं. थेंबभर सुद्धा डांबर न घालता 2 कोटी 25 लक्ष रुपयांच्या कामाला थूकपट्टी लावली जात असल्याने ग्रामस्थ संतप्त झाले. एका बाजूने केला जात असताना तो रस्ता उकरून गेला असल्याने पुढचा रस्ता करण्यास जनतेनंच विरोध केलाय. 2 कोटी 25 लक्ष एवढा निधी खर्च करून होत असलेल्या दुकानवाड शिवापूर रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं केलं जात आहे. रस्ता करण्याच्या नियमाला धरून कोणतं काम होत नाही. रस्त्याला अपेक्षित डांबर वापरलं जात नाही, तर खडीकरण करत असताना पिचिंग व्यवस्थित होत नाही. याच पावसात हा रस्ता वाहून जाईल इतका निकृष्ट दर्जाचा हा रस्ता केला जात आहे. त्यामुळे हे काम त्वरित थांबवा. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या प्रत्यक्ष पाहणीनंतर वस्तुस्थिती जाणून घेऊन ग्रामस्थ आणि सरपंच यांच्यासमवेत चर्चा करून त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यावरच कामाला सुरुवात करावी अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली. उपअभियंता आणि अभियंता यांना न जुमानता त्यांच्या सूचनांचं पालन न करता मुजोर पद्धतीनं ठेकेदार हे काम करत आहे. सरपंच आणि ग्रामस्थांनी अनेक वेळा हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं सांगून सुद्धा ठेकेदार त्यांना उडवाउडवीची उत्तरं देत आहे आणि दादागिरी करून काम पूर्ण करत होता. त्यामुळे दुकानवाड शिवापूर रस्त्याचं निकृष्ट काम ग्रामस्थांनी बंद पाडलं.